नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अंडा मसाला बनवणार आहे, तोही वेगळ्या पद्धतीने. चला तर मग अंडा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी वेगळ्या पद्धतीने आपल्याला अंडा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी मी अंडे उकडून घेतलेले आहे, साल काढून घेतलेले आहे आणि अंड्यासाठी जो मसाला आहे तो काढून घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे, 2 कांदे मी कट करून हलके भाजून घेतलेले आहे, जास्त लालसर रंगावर भाजलेले नाही. आणि खोबरं सुद्धा मी हलकं रंगावर भाजलेले आहे. त्यात 2-3 हिरव्या मिरच्या तेही भाजून घेतलेल्या आहे. लसूण पाकळ्या 7-8 लसूण पाकळ्या तेही भाजून घेतले. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे थोडासा, 1 चमचा तीळ घेतलेला आहे, काही खडे मसाले घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला अर्ध लिंबू लागणार आहे आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर लागणार आहे. एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आता प्रथम मी अंडी फ्राय करायला टाकणार आहे आणि मसाला सर्व वाटून घेणार आहे. हे सर्व जे जिन्नस आहे ते मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला. इकडे आपण तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की आपल्याला अंडी सोडून घ्यायची आहे. अंड्याला मी कट मारून घेणार आहे, म्हणजे अंडी जी तळताना ती अंगावर उडणार नाही या पद्धतीने. या पद्धतीने मी अंड्याला कट मारून घेतलेला आहे. आता मी अंडे सोडून घेणार आहे एक एक करून. सर्व अंडी सोडून घेतले आहे. हलक्या हाताने मी फ्राय करून घेणार आहे. अगदी थोडंसं मीठ घालून घेते, चिमूटभर हळद आणि छान असे परतून घेते पुन्हा. छान अशी अंडी आपली फ्राय झालेली आहे. आता मी काढून घेते अंडी. अंडी आपली फ्राय होईपर्यंत आपण मसालाही बारीक करून घेतलेला आहे. अंडी काढून घेतलेली, त्याच तेलामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मसाला घालून घेते. सर्व मसाला घालून घेतलेला आहे. छान आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला परतत आहे तोच आपल्याला मी तेजपत्ता घालून घेतलेला आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालून घेते आणि चवीनुसार मीठ. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता काही सुके मसाले आपण घालणार आहोत, तिखट नाही घालणार आपण. चिकन मसाला 1 चमचा घेतलेला आहे, धना पावडर अर्धा चमचा आणि चिमूटभर हळद एवढंच आपण घेतलेलं आहे. आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यासाठी आपल्याला अगदी तिखट नाही घालायचं कुठलंही. मस्त असं परतून घेते पुन्हा एकदा. आणि जी अंडी आपण फ्राय करून ठेवली होती ती अंडी घालून घेते.
अंडी टाकल्याच्या नंतर ही 2-3 मिनिट आपण परतून घेतलेले आहे. आता थोडं थोडं गरम पाणी घालून मी ग्रेव्ही करून घेते, म्हणजे मसाला आपला एक मसाला अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. थोडं थोडं पाणी करून मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता 5 मिनिटं मस्त अशी एक दणकून उकळी आली पाहिजे आणि गरम पाणी घातलेलं आहे त्यासाठी लगेच अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण 5 मिनिटं असंच मंद गॅसवर ठेवणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने असा अंडा मसाला आपला तयार आहे. आणि आजचा अंडा मसाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा.